नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू मालिका जी आहे ती लोकप्रियतेच्या शिखरावर आहे आणि अशातच पारू विरोधात जो डाव दिशा आणि अनुष्काने रचला होता त्यामध्ये आता त्या फसणार आहेत, कारण की आता पारू स्वतःच्या हाताने अनुष्काचे दहन करणार आहे. तर जाणून घेऊयात संपूर्ण बातमी. तर तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळत जातील. तर पारू करणार अनुष्काचं दहन, पारू आणि अहिल्यादेवी होणार दिशा आणि अनुष्का विरोधात. एक पारू मालिकेची कहाणी खूपच आता एक्सायटिंग आपल्याला दिसत आहे. आता फायनली मालिकेत एक मोठा ट्विस्ट येऊन थांबलेला आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आदित्यचा जीव धोक्यात आहे. पारू त्याला फोन करते अहिल्यादेवींसोबत आणि त्याला म्हणते की आदित्य सर, तुम्ही जिथे आहात, कुठे असाल तिथून निघा आणि लवकरात लवकर घरी पोहोचा. म्हणून अहिल्यादेवीसुद्धा त्याला तेच सांगतात. पण तितक्याच अनुष्का आणि दिशाने केलेला यशस्वी प्लॅन यशस्वी होतो आणि आदित्यचा ॲक्सिडेंट होतो. त्यानंतर आदित्यला दिशा आणि अनुष्का ज्या असतात त्या किडनॅप करून एके ठिकाणी घेऊन येतात. तेव्हा अहिल्यादेवींना तिथे बोलावलं जातं आणि त्याही त्यांना एकटे येण्यास सांगितलं जातं. त्यानंतर मात्र अहिल्यादेवी पारूला फोन करतात आणि म्हणतात की यावेळी इथे मला काही झालं तर यापुढे सगळ्यांना तू सांभाळायचं आहे. हे ऐकल्यावर पारू खूपच इमोशनल होते. पण पारूने मात्र आता अनुष्का आणि दिशाला धडा शिकवण्याचं ठरवलेलं असतं. ते सगळं प्लॅनिंग करून ते तिथे पोहोचलेलं असतात. जिथे अनुष्काने आदित्य आणि अहिल्यादेवीला किडनॅप केलेलं आहे तेव्हा दिशा आणि अनुष्का म्हणत असतात की आता तुझ्यासमोर आम्ही अहिल्यादेवी आणि आदित्यचा जीव घेऊ, त्यांना तडफडत मारून टाकू आणि तुझ्या डोळ्यांसमोर तुला ते बघायला लावू. म्हणून तेव्हा पारू हे सगळं ऐकून अनुष्कावर हात उचलते, तिच्या कानशिलात लगावते. पण मात्र अनुष्का आणि दिशा म्हणतात की याची तर तुला शिक्षा मिळणारच. पुढे बघायला मिळतंय की या सगळ्यांमध्ये जेव्हा बोलणं चालू असतं तेव्हा अहिल्यादेवी वेळेचा फायदा घेतात आणि आदित्यचे बांधलेले हात खोलतात आणि त्यानंतर बघायला मिळतं की ज्या आगीत आदित्य आणि अहिल्यादेवीला मारण्याचा दिशा आणि अनुष्काचा प्लॅन असतो तो प्लॅन आता फसतो आणि आदित्य पारूला वाचवतो. तर आता त्या आगीमध्ये फसते अनुष्का, पण दिशा तिला काही वाचवू शकत नाही. तर अशा प्रकारे पारू आता सत्याचा लढा जिंकणार आहे आणि अन्यायाला वाचा फोडणार आहे, जिथे अनुष्काचं दहन होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता अनुष्का गेल्यानंतर पारू आणि आदित्यची लव्ह स्टोरी काय वळण घेणार आणि दिशा आता नवीन काय प्लॅन रचणार. सध्या तरी आपल्या या मालिकेचा ट्रॅक खूपच छान होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतो हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे ही मालिका तुम्हाला आवडते का हे देखील कळवायला विसरू नका. धन्यवाद.